सध्या तुम्ही एखादी वस्तू ऑनलाईन खरेदी केल्यानंतर जर ती हव्या त्या दर्जाची मिळाली नाही तर समजून जा, यामध्ये फसवणूक झाली आहे. हो, टॅक्स वाचवण्यासाठी कंपन्या एका देशातील माल करमुक्त व्यापाराची सवलत असलेल्या देशांच्या मार्गे भारतात आणत आहे. यामध्ये हा माल कुठे तयार झाला यात घोटाळा होतोय. देशभरातील तब्बल 202 कंपन्यांना सरकारने त्यासाठी नोटिसा काढल्या आहेत. अनेक कंपन्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे वस्तू खरेदी करताना आता सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. हे गौडबंगाल नेमकं आहे तरी काय? समजा एखाद्या वस्तूची निर्मिती कोरियामध्ये झाली आहे, पण ती वस्तू आली जपानमधून, तर त्यावर मेड इन जपान लिहून अधिक नफा कमवला जातोय. 202 कंपन्यांनी मागील वर्षभरात हा गैरमार्ग अवलंबल्याचे उघड झाले आहे. त्यातील 76 कंपन्यांनी आपली चूक देखील मान्य केली आणि या सगळ्या प्रक्रियेमधून ग्राहकांचं मोठं नुकसान होतंय. मेड इन चायना वस्तू मेड इन जपान दाखवून विक्री होत असेल तर ग्राहकांना त्या वस्तूच्या दर्जाबाबत तडजोड करावी लागू शकते. किमतीतही मोठा यातून फरक पडतो. मोबाईल, TV, इतर छोट्या छोट्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या मेड इनच्या टॅगमध्ये हा घोटाळा होतो आहे. अगदी काही प्रमाणात ब्रँडेड कपड्यांमध्येही अशी चलाखी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या संदर्भात नक्की तक्रार कुठे कराल? नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईनवर ग्राहकांना या संदर्भात तक्रार करता येते. आत्तापर्यंत यातील अनेक तक्रारींचं निवारण देखील झालंय. एक ग्राहक म्हणून तुम्ही ऑनलाईन देखील तक्रार करू शकता. सप्टेंबर 2020 पासून आत्तापर्यंत जवळपास 3000पेक्षा अधिक तक्रारी दाखल झाल्या आहेत.